नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण तुमच्यासाठी जे रीडिंग करणार आहोत त्याचा विषय आहे 5 महत्त्वाचे संदेश कोणते आहेत जे तुम्हाला ऐकणं आवश्यक आहे. एस ऑफ सॉर्ड्स आणि टीलीफची कार्ड्स ही पाहून असं लक्षात येत आहे की काही कारणाने तुमचं आर्थिक नुकसान झालं आहे. तुम्हाला तुमच्या पैशाच्या बाबतीत जरा जाणीवपूर्वक विचार करायला लागणार आहे. खर्च जास्त होत असेल तर त्या दृष्टीने काही कृती तुम्हाला करावी लागेल. नवीन पर्याय, नवी नोकरी पाहायलाच लागेल. जे काही नुकसान झालं ते या नव्या नोकरीच्या किंवा नव्या संधीद्वारे तुम्हाला भरून काढता येईल. खूप विचार करत राहिला तर हातातला वेळ निघून जाईल. तुम्हाला त्वरित निर्णय घेऊन कृती करावी लागेल. तुमचा नवा दृष्टिकोनच तुम्हाला पुन्हा मान सन्मान पद देऊ शकेल. तुम्ही चांगला विचार करून नवा पर्याय जर स्वीकारलात तर ब्रह्मांड तुम्हाला नक्कीच मदत करेल. ब्रह्मांड तर तुम्हाला संधी देत आहे, त्या संधीचा योग्य वापर करायचा का ती संधी न स्वीकारता स्वतःच्या मनाला दुबळं करायचं हे तुमच्यावर आहे.
The empress आणि बाकीची राऊंड कार्ड्स बघून असं वाटतंय की एम्प्रेसची ही ऊर्जा तर सुंदरता आणि समृद्धीला दाखवते. इथे रुस्टरचं कार्ड सांगतंय की कोणीतरी गर्विष्ठ, अहंकारी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे. त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे, वागण्याकडे तुम्ही लक्ष न देणंच तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि इथे जे दुसरं कार्ड आहे ते सांगतंय की कोणी काळसर रंगाची किंवा काळ्या केसांची व्यक्ती तुमच्या संपर्कात येऊ शकते. या तीन कार्ड्सवरून आपण असं म्हणू शकतो की तुम्ही तुमच्या कामात वेगवेगळे प्रयोग करून सुंदरता आणण्याचा प्रयत्न कराल किंवा तुमचं जे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्रात अधिक आकर्षक गोष्टी कशा करता येतील यासाठी तुम्ही प्रयत्न कराल आणि यात तुम्हाला यशसुद्धा मिळेल. कारण योग्य ग्रहस्थिती आत्ता आहे आणि तसे अधिकारसुद्धा तुमच्याकडे आहेत. तुमच्या कामाने बरेच जण प्रभावित होतील. फक्त काही व्यक्ती ज्या तुमच्या विरोधात आहेत त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहायला हवं. तुमच्या सीमारेषा तुम्ही स्वतःच ठरवा, जेणेकरून अशा माणसांपासून तुम्हाला त्रास होणार नाही. पेज ऑफ सॉर्ड्स आणि बाकीची राऊंड कार्ड्स ही लक्षात घेता असं वाटतंय की लवकरच तुम्हाला एखादा संदेश मिळेल, एखादी बातमी मिळेल. ही बातमी तुम्ही केलेल्या कामाबद्दल असू शकते. कोणीतरी तुमचं कौतुक करू शकतं. एखादी व्यक्ती तुमच्या सौंदर्याने किंवा कामाने प्रभावित होईल. तुम्हाला हिरा वगैरे म्हटलं जाईल किंवा हिऱ्या इतकं महत्त्व तुम्हाला दिलं जाईल. पण तुम्ही या गोष्टीने हुरळून जाऊ नका, कारण हे तुमच्यासाठी घातक ठरू शकतं. जे इतके गोड बोलत आहेत त्यांचा हेतू वाईट असू शकतो. बॅटचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही काळजीपूर्वक वागायला हवं, वावरायला हवं, कारण ही माणसं तुमच्या विरोधात बऱ्याच गोष्टी करत आहेत. लवकरच मिळेल. कदाचित या जमिनीवरूनच बरेच वादविवाद सध्या चालू असतील. कायद्याच्या कचाट्यात हा जमिनीचा प्रश्न अडकलेला असू शकतो. या जमिनीचा ताबा मिळवण्याच्या कामाने तुम्ही एखाद्या वयस्कर स्त्रीच्या संपर्कात याल. कायदा कानून पाळूनच ही जमीन तुम्हाला प्राप्त होऊ शकते.
The emperor आणि बाकीची राऊंड कार्ड्स यांच्याकडे बघून असं लक्षात येत आहे की तुमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती आहे जी पिता समान किंवा अधिकारी स्वरूपाची आहे. तुमच्याबद्दलची सगळी माहिती या व्यक्तीला आहे. तुमच्यावर नियंत्रण करण्याचा अधिकार या व्यक्तीच्या हातात आहे. अशी व्यक्ती स्वतःच्या पदाचा किंवा स्वतःच्या अधिकाराचा चुकीचा वापर करत आहे. क्लबचं हे कार्ड सांगतंय की ही व्यक्ती तुमची इच्छा नसतानाही एखादी गोष्ट करण्यास तुमच्यावर दबाव आणत आहे. तुम्हाला जर तुमचं ध्येय साध्य करायचं असेल तर तुमचे प्रयत्न वाढवावे लागतील. इथे मार्गदर्शनासाठी आपण 3 कार्ड्स काढली आहेत. 9 of wands, 10 of swords आणि 5 ऑफ कप्स. पहिलं कार्ड 9 ऑफ वॉन्ड्सचं आहे. तुम्ही जे काही काम नव्याने सुरू केलेलं आहे, जी काही मेहनत आपलं काम किंवा स्वतःला सुंदर करण्यासाठी तुम्ही घेत आहात, ते प्रयत्न तसेच चालू ठेवा. बरेच दिवस झाले तरी तुम्हाला खरं तर ह्यात यश येत नाहीये असं तुम्हाला वाटू शकतं, पण तुम्ही हताश होऊ नका, थकून जाऊ नका, प्रयत्न सोडू नका. तुम्हाला लवकरच यश मिळेल. पुढचं कार्ड आहे 10 ऑफ सॉर्ड्स. तुम्हाला माहीत आहे की किती जणांनी बोलून बोलून तुम्हाला मागे खेचण्याचा, तुम्हाला दुबळं करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही जाणून आहात, तुमच्या पाठीमागे तुमच्यावर वार करणारे, तुमच्या विरोधात काम करणारे तुमचे आपले स्वकीय सुद्धा आहेत आणि इतर माणसं सुद्धा. इथे 10 ऑफ सॉर्ड्सचं कार्ड सांगतंय की जे झालं ते जुनं सगळं संपवून नवीन आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला दुःख तर विसरावंच लागेल. जुन्याचा अंत झाला आहे, तेव्हा आता नव्या काळाचे स्वागत करा. पुढचं कार्ड आहे फाय ऑफ कप्स. हे कार्ड सांगतंय की जमीन जुमल्यावरून काही नाती तुटली असतील, काही भावना दुखावल्या असतील, आपल्याच लोकांशी तुम्हाला भांडावं लागलं असेल, त्यांच्या विरोधात कोर्टाची पायरीसुद्धा चढावी लागली असेल आणि या सगळ्यातून निराशा तुमच्या पदरी पडली असेल, असं तुमच्या बाबतीत झालं असू शकतं. तर फाय ऑफ कप्सचं हे कार्ड सांगतंय की अजूनही दोन कप तुमच्या पाठीमागे भरलेले आहेत. आशेचा किरण अजूनही आहे. पुन्हा नातेसंबंध सुधारतील अशी आशा तुम्ही बाळगू शकता. असंच हे फाय ऑफ कप्सचं कार्ड तुम्हाला सांगत आहे. तेव्हा तुम्हाला जे काही घडलं त्या गोष्टीला नव्या दृष्टीने पाहावं लागेल.